राष्ट्रवादी महिला काँग्रेस नाशिक जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे यांच्या संकल्पनेतून भगूर इथं सन्मान तीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सुवासिनींसोबत पूर्णांगिनी भगिनींनाही समतेच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. राष्ट्रवादी महिला काँग्रेस व झेप फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचे हे दुसरं वर्ष आहे. महिला सन्मानार्थ समाजातील सर्व महिलेला समान वागणूक देण्यात यावी. काही कारणास्तव तिच्या आयुष्यात तिच्या पतीचं निधन झालं असता तिला विधवा म्हणून संबोधलं जातं. तिला शुभ कार्यास पुढे न येऊ देणं, कुठलंही कार्य असो अथवा इतर बऱ्याच ठिकाणी तिला टाळलं जातं. अशा स्त्रियांना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी हे पाऊल उचललं आहे. यात त्या विखुरलेल्या विचारांना मोडकळीस आणून त्या महिलेला विधवा न म्हणता तिचा उल्लेख हा एकल अथवा पूर्णांगिनी असा व्हावा आणि त्यांचाही सुवासिनी जैसा सन्मान व्हावा असं प्रेरणा बलकवडे यांनी सांगितलं.
आज या ठिकाणी भगूर शहरामध्ये सन्मान तीचा असा कार्यक्रम राष्ट्रवादी महिला काँग्रेस व झेप फाउंडेशनच्या वतीने आम्ही आयोजित केला होता. या ठिकाणी समाजामध्ये स्त्री जेव्हा एक विधवा होते त्यावेळेला तिला विधवा हा अपमानास्पद शब्द वापरून तिला खच्चीकरण केलं जातं किंवा मग तिला आयुष्य म्हणजे तिचं संपलं असंच जतवलं जातं. तर कुठेतरी जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये ही प्रथा बंद झाली पाहिजे. विधवा महिलांना विधवा न म्हणता पूर्णांगिनी किंवा एकल महिला म्हणावं असं आम्ही आवाहन करून हा आज कार्यक्रम घेतला. ज्या वेगवेगळ्या परंपरा आहेत, म्हणजे एखाद्या स्त्रीचा पती गेल्यानंतर तिचं कुंकू एक स्त्रीच पुसते, तर ह्या वेगवेगळ्या प्रथा ज्या आपल्याकडे आहेत त्या आज आम्ही भगूरच्या सगळ्या सुवासिनी आणि इतर महिलांनी मिळून, एकल महिलांनी मिळून आज एक या ठिकाणी विचारांचं वाण, तर त्या स्त्रीचं कुंकू कुठलीही महिला पुसणार नाही किंवा तिला कुठल्याही पद्धतीने अपमानास्पद वाटेल असं केलं जाणार नाही आणि प्रत्येक स्त्रीला तिचा मान सन्मान व कुंकू लावण्याचा हक्क आम्ही भगूरमध्ये देऊ असा आम्ही आज या ठिकाणी निर्धार केला आहे आणि त्या अनुषंगाने हा कार्यक्रम केला. या ठिकाणी वेगवेगळे खेळ घेतले गेले, मनोरंजनाचे कार्यक्रम घेतले गेले, महिलांनी खूप धमाल केली आहे आणि त्याचबरोबर आम्ही संक्रांतीचा हे सण किंवा हे हळदी कुंकूचा कार्यक्रम विचारांचं वाण देवाण घेवाण करून महिलांनी मनोरंजनाच्या बरोबर खूप चांगल्या पद्धतीने एन्जॉय केला आहे.
मी आज जो इनिशिएटिव्ह घेतला आहे की विधवा बायकांना विधवा न म्हणता एक पूर्णांगिनी हा शब्द वापरायचा म्हणून खरोखर त्यांना ते खूप छान इनिशिएटिव्ह आहे हा. आणि भगूरपासून आपण सुरुवात केली तर हा जो इनिशिएटिव्ह आहे तो आपण पूर्ण समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, पूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि काही दिवसात आपण लवकरच भारतामध्ये याचं अनुकरण करूया.
Thank you. आणि खूप छान आजचा कार्यक्रम झाला आहे. तर thank you प्रेरणाताई. खूप सुंदर, म्हणजे 3 तास कुठे गेले कळालं नाही. कामाचा व्याप वगैरे सगळे बाजूला ठेवून सगळ्या महिला छानपैकी एन्जॉय करत होत्या. असेच कार्यक्रम वारंवार तुम्ही घेत चला. Thank you very much.
So नमस्कार, आज आम्ही आहोत भगूर नगरीमध्ये आणि एखादी व्यक्ती जेव्हा आपल्या नावाचा अर्थ घेऊन ते कार्य पुढे नेते त्यावेळेस त्याला कसं मूर्त स्वरूप येतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज आम्ही भगूरमध्ये बघितलं आहे. भगूरमधील आपल्या सगळ्यांच्या परिचित असलेल्या सौभाग्यवती प्रेरणाताई बलकवडे यांनी आज हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. त्याचबरोबर तिचा सन्मान हा कार्यक्रम आयोजित केला होता. याच्यामध्ये ताईंनी समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत, स्त्रियांपर्यंत पोहोचण्याचं कार्य केलं आहे. त्याचबरोबर ज्या विधवा महिला आहेत किंवा ज्या घटस्फोटित महिला आहेत त्या सगळ्यांना तो शब्द जास्त जड वाटतो समाजात ऐकताना. हा सगळा शब्द जर आपल्या समाजात काढायचा असेल तर ताईंनी त्या
भगूर शहरात संक्रांतीचं औचित्य साधून हळदी कुंकू कार्यक्रमाचं खास तिच्यासाठी आयोजन करण्यात आलं. भगूर शहरात कोणत्याही स्त्रीचा पती गेल्यावर तिचं कुंकू पुसलं जाणार नाही, बांगडी, जोडवी, मंगळसूत्र उतरवलं जाणार नाही. हा निर्धार भगूर शहरातील सर्व महिलांनी एकत्रित शपथ घेऊन केला. याची सुरुवात पूर्णांगिनींना व्यासपीठावर कुंकू लावून केली. हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त महिलांसाठी विविध खेळ सेलिब्रिटी अँकर आदित्य यांच्या उपस्थितीत घेण्यात आले. महिलांनी धमाल करत खेळाचा आनंद लुटला. तसंच नवीन विचारांचं वाण घेऊन कार्यक्रम यशस्वी पार पडला. या कार्यक्रमास राष्ट्रवादी महिला काँग्रेस नाशिक जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे, प्रेमलता राजगुरू, योगिता चव्हाण, सायरा शेख भोर, वर्षा लिंगायत, भारती बलकवडे, शीतल बलकवडे, सुरेखा निमसे, रोहिणी बलकवडे, भारती साळवे, जिजाबाई जाधव, हर्षदा सुर्वे, निशा पुजारी आदींसह असंख्य महिला उपस्थित होत्या. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.